नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. इव्हिनिंगला सुरुवात करत आहेच, म्हणजे माझं नाईटचं किचन क्लिनिंग कसं असतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, म्हटलं चला सुरुवात करूया. तर संध्याकाळी प्रत्येकजण आपली संध्यापूजन म्हणजे करत असतो, प्रत्येकजण एक प्रत्येकाच्या घरामध्ये. म्हणजे संध्याकाळचा टाईम झाला की देवाजवळ दिवा वगैरे लावणं, बाहेर दरवाजात वगैरे दिवा लावणं, देवाची पूजा वगैरे करणं. संध्याकाळचं जे माझं सेवेचं रुटीन आहे ते जे काही वाचायचं आहे मला ते मी वाचून घेत असते आणि स्वामी समर्थ माळ जप करून घेत असते. हे संध्याकाळीच करत असते. जसा ज्या टायमाला टाईम भेटत असतो ना तर त्या टायमाला मी इथे करून घेत असते. तर आता तोच टाईम झालेला आहे, 7 वाजलेले आहेत. म्हटलं चला दिवाबत्ती वगैरे करून घेऊया. तर देवाजवळ दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बाहेरसुद्धा दिवा वगैरे लावून घेणार आहे मी. देवाची आरती वगैरे करून घेतली. दोघं टाईम असते, जेव्हा सकाळी देवपूजा वगैरे होते तर मग त्या टायमाला आरती होते, संध्याकाळी मग जसे दिवा वगैरे लावायचा असतो त्या टायमालासुद्धा आरती करून घेत असते मी. त्याच्यानंतर बाहेरसुद्धा दिवा लावून घेत आहे. तर संध्याकाळी लक्ष्मी यायचा टाईम असतो असं म्हणतात, मग दरवाजात वगैरे दिवा लावून घ्यायचा. पूर्वापार चालत आलेलं आहे, आपली तीच परंपरा असते आहे, तर तेच मी इथे करून घेत आहे. म्हणजे असं. आणि त्याच्यानंतर तुळशीलासुद्धा दिवा लावून घेत आहे. तुळशीलासुद्धा दिवा लावावा, तुळशीची संध्याकाळी पूजा वगैरे करून घ्यावी. तुळशी ही सुद्धा लक्ष्मीचंच एक रूप आहे. तर चला, तर हे सगळं करून घेतलेलं आहे, तुळशीला ओवाळून घेतलेलं आहे, पूजा झालेली आहे. आणि असं जर वातावरण असलं घरामध्ये रोजचं तर खूप छान आणि प्रसन्न असं वाटतं या टायमाला संध्याकाळी. आणि छानपैकी आज आमोशा होती. आमोशेचं रुटीन मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करतच असते की आमोशाला मी कोणकोणत्या सेवा वगैरे करत असते, तर त्या माझ्या करून झालेल्या आहे. आज काही तुमच्यासोबत मी ते शेअर केलेलं नाही आहे. तर आता इथे मी आज आमोशा आहे तर म्हणून म्हटलं चला गुरुवारी आमोशेला आणि शुक्रवारी अशा पद्धतीने मी थोडंसं लोभान वगैरे जाळून घेत असते. तर गौरी होती आपली शेणाची गौरी, थोडीशी विकत आणलेली असतात, तर ती होती थोडी थोडी मी घेते कधी कधी. तर तिला गॅसवर गरम करून घेतली म्हणजे, आणि पूर्ण तिला असं पूर्ण लाल लाल झाली ना तर ती मी इथे धूपदाणीमध्ये ठेवून घेतलेली आहे. माटीचं आहे ते, आपल्याला नवरात्रीत तर डेली करतच असते मी. तर आता मी इथे ते ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं लोभान टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण घरामध्ये इथे धूर देऊन दिलेला आहे. याच्याने नकारात्मकता दूर होत असते आपल्या घरातली आणि पॉझिटिव्हिटी वातावरण असं निर्माण होतं घरामध्ये. तर अमावस्या आहे म्हटलं तर चला करून घेऊया आणि गुरुवारच्या दिवशीही करते, म्हणजे जशी आठवण आली त्यानुसार मी इथे मध्ये मध्ये करत असते. आणि नवरात्रीच्या टायमाला तर डेली म्हणजे रोजच करत असते, पूर्ण 9 दिवसापर्यंत सकाळ संध्याकाळ धूप वगैरे दाखवणं हेच असतंच. त्याच्यानंतर मग आपलं रोजचे जे धूप असतं ना शेणाचे, त्यासुद्धा घ्यायचे आहेत मला, म्हणजे रोज आपण दाखवू शकू. तर अशा पद्धतीने घरात ते लोबांचं धूर वगैरे दाखवून घेतला, छान असं प्रसन्न वातावरण झालं आणि छान त्याचा सुगंधसुद्धा पूर्ण घरामध्ये दरवळत होता. त्याच्यानंतर झाली आहे स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकाची तयारी करून घेत आहे मी. चपात्या वगैरे आधी करून घेतल्या, पीठ वगैरे भिजलं, कारण इतकी गरमी होते ना, असं वाटतं की लवकरच स्वयंपाक करावा, पण आमचं थोडंसं लेटच असतो. मग ते झालं. मग
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला सुरुवात झालेली आहे. इव्हिनिंगचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्याच्यातल्याच्यात Night kitchen cleaning. तर माझं इव्हिनिंगचं रुटीन कसं असतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. संध्याकाळचे दिवा वगैरे लावणी झाली, त्याच्यानंतर मी चपाती वगैरे करून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी देते, भाजी बनवून घेत आहे मी इथे. आज बटाट्याचीच भाजी बनवणार आहे. रोज भाजीला काय करायचा हा प्रश्न तर प्रत्येकालाच असतो. तर चला आता इथे भाजी बनवून घेणार आहे मी. छान अशी भाजी जर बनवली ना बटाट्याची खूप छान लागते. तुमच्यासोबत थोडं शेअर करते मी भाजी. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, हे बघा कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यात राई टाकून घ्यायची आहे, मोहरी. मोहरी छान तडतडली ना, त्याच्यानंतर आपण जे बटाटे कट करून घेतले होते ते टाकून घ्यायचे.
चला म्हटलं व्हॉइस ओव्हरच करूया, कारण भाजी वगैरे वघार करताना खूप आवाज येतो, कारण ते आपण पाण्यातून धुवून वगैरे घेतलेलं असतं, त्याच्यामुळे मग ते खूप आवाज येतो. मग म्हटलं चला व्हॉइस ओव्हरच करूया, बोलण्यापेक्षा त्याचाच आवाज जास्त येतो. मग इथे भाजी वगैरे टाकून घेतली, तेल टाकून घेतलं, राई छान तडतडली. त्याच्यानंतर त्याच्यात जे बटाटे कट करून घेतले होते ते टाकून घेतले. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, हळद टाकून घ्यायची आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि झाकून ठेवायचं नंतर, आणि छान त्याला अगदी मीडियम स्लो फ्लेमवर मस्त झाकून ठेवायचं. छान बटाटे वगैरे शिजून जातात नंतर. आणि मग त्याला झाकण खोलून परत एकदा परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि अगदी थोडासा असं गरम मसाला धणा पावडर टाकून घ्यायची, साधी सिंपल. मी जाड मिरची कट केलेली म्हणजे जी जाड मिरची वाटून घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे, तिच्याने सुद्धा छान लागतं. आणि तुम्ही असंच येलोसुद्धा ठेवू शकता, फक्त हळद टाकून घ्यायची आहे आणि धना पावडर टाकायची थोडीशी आणि खूप छान लागतं. याच्यात टोमॅटोसुद्धा टाकून घेतला होता एक महिने, नाही टाकला तरीही चालतो. आणि हिरवी मिरची जरी टाकली तरीही खूप छान अशी टेस्टी भाजी लागते ही. मुलांना टिफिनला वगैरे आणि कुठे बाहेर आपण फिरायला जात असेल तेव्हा नक्की ट्राय करून बघा ही भाजी. तुम्ही घरीसुद्धा केली तरी खूप छान लागते अशी भाजी. असे काप करून घेतले तर बटाट्याचे आणि टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा तुम्ही एकदा. त्याच्यानंतर चला इथे
भाजी वगैरे करून झाले, बाकीचं राहिले आणखी हे बघा पसारा आता हा नंतर आवरते, जेवायला वगैरे देते. आणि बघू शकताय तुम्ही हे बघा व्हॅकेशन आहे, असलं नसलं TV चालूच असते व्हॅकेशन असलं म्हणून मग मला व्हॉइसओव्हरच करावा लागतो, आवाज बिलकुल येत नाही, घरातल्यांचा सपोर्ट नसल्यामुळे मग असं होतं. मग ठीक आहे व्हॉइस ओव्हर करत असते, कारण सगळे सारखेच आहे बघा. आणि फोनला सुद्धा काय झालंय पूर्ण वाईट वाईट दिसतंय. बघूया चला पुढचं कसं काय होतं सगळं शेअर करणार आहे, व्हिडिओ बघत राहा.
सगळं झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे करून झाला. म्हटलं चला जेवणाची तयारी वगैरे करून घेऊया. तर हॉलमध्ये जेवायला बसत असतो आणि तिथे मी सगळं घेऊन आलेले आहे हॉलमध्ये जेवणाचं, भाजीचं वगैरे चपातीचं हे सगळं घेऊन घेतलेलं आहे. दुपारी छानपैकी अशा दशम्या बनवल्या होत्या पंपकिनच्या म्हणजे, आणि त्या खूप छान अशा टेस्टी झाल्या होत्या. तेही थोडंसं होतं. आणि भाजी मुलांना आज भाजी वगैरे बटाट्याची भाजी, हे आम्ही तिघंच जण आहोत घरी आता. सतीश आणि ते त्यांची शिफ्ट चालू आहे, ते रात्री 12 वाजता येतील, तर नंतर ते आल्यावर ते जेवण करतील, त्यांच्यासाठी मी सगळं काढून ठेवणार आहे साईडला. पण आता आमचं जे आहे ते आवरून घेतो जेवणं वगैरे, आणि त्याच्यानंतर बाकीचे जी कामं आहेत ती सुद्धा सगळे आवरून घेतो. मग कसं सगळं काढून वगैरे ठेवायची, नंतर भांडे वगैरे घासण्यासाठी सगळे जेवणं वगैरे झाले की मग बाकीचं पुढचं आवरायचं असतं. हे सगळं करत करत मग खूप टाईमच जातो, जेवायलाही आपला टाईम होतोच, म्हणून पटापट आवरून घेऊया म्हटलं. नंतर मग गरमीसुद्धा खूप होते. तर इथे आता किचनमध्ये आलेले आहे, जेवणं वगैरे करून झाले, सगळं झालं. त्याच्यानंतर बघा किती पसारा होता, तसंच सोडून दिला होता मीने. मग म्हटलं चला आवरून घेऊया. तर सगळं घेऊन आलेलं आहे जेवण झाल्यानंतर. तर सगळं काढून घेत आहे. जी भाजी वगैरे उरली होती थोडीशी तेव्हा दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेतलेली आहे, म्हणजे काढून ठेवते. सतीश ते येतील रात्री, तर त्यांच्यासाठी सगळं काढून वगैरे ठेवते आणि साईडला ठेवून देते खाली. बाकीचे सगळे कामं वगैरे आवरून घेते म्हटलं, कारण भांडी वगैरे घासायची आहेत. त्याच्यानंतर किचन वगैरे क्लीन करून ठेवायचं आहे.
कढई वगैरे घासून सगळं सगळं काढून घासून घेणार आहे. एका साईडला ठेवून देते आणि मग आता भांडी वगैरे घासायला घेते. अशा पद्धतीने करून ठेवलं ना तर रात्रीच किचन वगैरे सगळं आवरून ठेवलं ना तर खूप छान असं म्हणजे सकाळी उठल्यावर आपल्याला असं किचन बघून असं कंटाळा वगैरे येत नाही, खूप छान असं वाटतं. आणि रात्रीचं म्हणतात की किचन वगैरे साफ करून ठेवावं, म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने सुद्धा आणि सायंटिफिक कारणही असतं, कारण त्याच्यावर काही कॉक्रोच वगैरे किडे वगैरे फिरून जातात, मग तेच घाण वगैरे काही राहते, मग ते चांगलं नाही वाटत. आणि सिंकमध्ये असे भांडे रात्रीचे ठेवू नये असं म्हणतात की घरातल्या गृहिणीला काही प्रॉब्लेम येतात, तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने सगळं करून घेते रात्रीच्या रात्रीच. आणि आपल्याला सकाळी उठून म्हणजे आधीची सवयच आहे, आता तरी व्हॅकेशन आहे मुलांना, आमचा टिफिन वगैरे ते नसतो सतीश त्यांचा, पण मुलांचे स्कूल वगैरे असते, सकाळी उठून टिफिन वगैरे बनवायचा असतो, तर ती आधीची सवय पडलेली आहे, म्हणून रात्रीच्या रात्रीच अशा पद्धतीने किचन वगैरे साफ करून ठेवते, म्हणजे कुठेही घाण वगैरे राहत नाही. तर भांडे वगैरे घासून झालेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर म्हटलं चला कपडा घेऊन घेतलेला आहे आणि गॅस वगैरे मी थोडासा घसणीने घासून घेणार आहे, जास्त पाण्याने वगैरे धुणार नाही आहे मी. सकाळी तसा धुतलेला असतो दुपारी सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला की तसं दिवसातून. आणि हे जे स्टीलचे आहेत ना त्याला थोडीशी घाण, आता स्क्रबने जरी आपण याच्याने जरी घासलं ना तरीसुद्धा काही डाग जे आहेत ते असे निघत नाही. तर आता मी बघणार आहे एखादं किचन क्लीनर कधी मला भेटलं तर चांगल्यापैकी, तर ते आणून मी हे स्टीलचे जे गॅसचे शेगडीचे तो डिश आहे ना ती साफ करणार आहे. आणि तुमच्याकडे जर काही आयडिया असेल ते अगदी छान असे स्टीलचे जे चमकायला आणि त्याच्यावर एकही डाग नको असायला, तर अशा पद्धतीने काही उपाय असेल तर तोही तुम्ही मला सजेस्ट करा नक्कीच. तर मी इथे किचन क्लिनिंग एक लिक्विड बनवून घेणार आहे. पाणी घेऊन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं व्हिनेगर टाकून घेत आहे मी इथे आणि थोडंसं डिशवॉश टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ते जे आहे ना ते गॅसवर टाकून घेत आहे. आधी साबणाने वगैरे म्हणजे घसणीने घासून घेतलेलं आहे, जी तारेची घसणी वगैरे येते तिच्याने पुसून घेतलं. त्याच्यानंतर हे थोडंसं इथे टाकून घेत आहे, त्याच्याने सुद्धा पुसून घेणार आहे मी स्वच्छ असं, आणि पूर्ण पाण्याने नाही धुणार पण स्वच्छ असं पुसून घेणार आहे, कारण व्हिनेगर जे असतं ना त्याच्याने छान त्याचे अगदी क्लीन होऊन जातं, जे चिकटपणा वगैरे थोडाफार असेल ना ते सुद्धा निघून जातं. डिशवॉशसुद्धा टाकलेला आहे, तर हे दोघंजण मिक्स करून टाकलं की अगदी छान असं क्लीन निघतं. आणि व्हिनेगरचा जो एक स्मेल असतो ना असा उग्र तिखटपणासारखा जो, त्याच्याने म्हणतात की कॉक्रोच वगैरे आणि मुंग्या वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीने मी पुसून घेत आहे. आणि व्हिनेगरने वगैरे पुसलं ना तर खरंच गॅसला शेगडीला आपल्या छानपैकी अशी चकाकी येते थोडीफार. आणि मागची जी वॉल आहे तीसुद्धा पुसून घेत आहे मी, आणि खालचा जो किचन ओटा आहे तो सुद्धा पुसून घेणार आहे स्वच्छ असा. तर छानपैकी असं पुसून घेतलेला आहे. 2-3 वेळा कपडा पाण्याने धुवून वगैरे पुसून घेतला आणि पूर्ण किचन ओट्यावरसुद्धा ते लिक्विड मी इथे टाकून घेतलेलं आहे, त्याच्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि फॅनही चालू करायचा आहे सगळं करताना, म्हणजे छानपैकी असं सुकून जातं ते. तर मग सिंकमध्ये भांडी ठेवलेली होती तर ते सुद्धा मी स्वच्छ घासून घेत आहे. रात्री स्वच्छ करून घेते, चिकट वगैरे झालेले असतात, आपण भांडे वगैरे घासतो तर ते सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे. आणि तुमच्या ह्याच्यात जर पाणी वगैरे अटकत असेल ना तर आजकाल ते एक पावडर भेटतं बघा पॅकेट, ते सुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकता. महिन्यातून 1 किंवा 2 वेळा टाकायचं, टाकून द्यायचं आहे फक्त. मी कधी आणेल तर तुम्हाला दाखवेल. तर मी नेहमी पाईप वगैरे साफ करत असते, महिन्यातून एकदा तरी मी तो पाईप, खालचा जो पाईप आहे बेसिंगचा तो क्लीन करून घेते. आणि अशा पद्धतीने माझं रात्रीचं किचन क्लीनिंग हे करून झालेलं आहे. आणि पूर्ण जे की विंडो वगैरे आहे किचनचे त्याच्यात जे सगळं पडलेलं आहे सगळं स्वच्छ पुसून घेतलं. आणि हे जे भांड्यांचं आहे सीक ते सुद्धा छानपैकी घासून वगैरे घेतलेलं आहे. घसणीसुद्धा आपल्या साबणाच्या ह्याच्यात न राहू देता तीसुद्धा स्वच्छ करून साईडला ठेवायची आहे. म्हणजे तिचं असं सकाळी उठून त्याच्यात जर राहिलं ना लिक्विडमध्ये तर खूप वास वगैरे येतो त्याचा, तर तसं न करता साईडला काढून ठेवायचं स्वच्छ धुवून. तर अशा पद्धतीने झालेलं आहे.
तर बघितलंच तुम्ही, सगळं किचन वगैरे साफ करून झालेलं आहे, जेवण वगैरे झाली, त्याच्यानंतर किचन क्लीन करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने रोज रात्री मी इथे किचन क्लीन वगैरे करून घेत असते. हे बघा स्वच्छ झालेलं आहे आणि छानपैकी अशा लिक्विडने आपण किचन क्लीन करून घ्यायचं, म्हणजे रात्रीच्या मुंग्या वगैरे कॉक्रोच वगैरे होत नाही, त्याच्यासाठी अशा पद्धतीने किचन क्लीन करून घ्यायचं आहे. हे बघा झालं आहे. आणि गॅस बघू शकता तुम्ही, व्हिनेगर असताना त्याच्याने सगळा चिकटपणा वगैरे सगळा निघून जातं आणि व्हिनेगरची जी एक स्मेल असते अशी, तर तिच्याने कॉक्रोच आणि मुंग्या वगैरे त्यासुद्धा येत नाही, म्हणून त्याच्याने थोडंसं लिक्विडमध्ये टाकलं होतं, बनवून घेतलं, पाण्यामध्ये ते टाकलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं डिशवॉश टाकून घेतलं आणि मग बनवलं. तर छानपैकी असं झालेलं आहे क्लीन. तर अशा पद्धतीने रात्रीचं नाईटचं किचन क्लिनिंग रुटीन असतं माझं. आता बाकीचं तर आहे, बाकीचं आवरायचं राहिलं आहे, बाकीचं सगळं म्हणजे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. त्याच्यानंतर मग आता झाडझूड बाकी आहे पुढची फक्त, पण किचन क्लिनिंग करून झालेलं आहे. हे झालं म्हणजे पुढची बाकीची कामं तिकडची होतच असतात. आपलं रात्रीचं किचन क्लिनिंग करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, शास्त्रानुसारसुद्धा आणि त्याच्यानंतर सायंटिफिक कारणसुद्धा असतं त्याला. तर भांडे वगैरे सिंकमध्ये उष्टी न ठेवता ती स्वच्छ करून छानपैकी धुवून घ्यायची रात्रीच्या रात्रीच. मी आता ठेवून राखली आहे, थोडंसं पाणी हे झालं की ते रात्रीच भांडे वगैरे लावून देणार, म्हणजे सकाळी उठलो की आपल्याला छानपैकी किचन असं क्लीन वगैरे दिसतं, त्याच्यासाठीच. तर आवरून झालेलं आहे. आणि तुम्हाला आजचं हे रुटीन कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजचं हे नाईटचं इव्हिनिंगचं माझं रुटीन कसं असतं, साधं सिंपल हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, नक्कीच तुम्हाला आवडलं.